ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला सोमवारी आठव्या दिवशी तरुणाची गर्दी उसळली होती जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये या उत्साहाला सुरुवात झाली आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडाई एम सी एच्या ठाणे आणि धर्मवीर आनंदीगी प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमण मैदानावरती बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोंबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळत आहे नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस जाणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर तालवादक मेहुल गंगर गायक अंबर देसाई कविता राम तेजदान गडवी शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गर्भारसिकांना येथे अनुभवता येते दिवसेंदिवस याची लोकप्रियताही वाढत चाललेली आहे ठाणे नवी मुंबई मुंबई येथून नागरिक या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी इथे दाखल होत आहेत या उत्सवाला भेट देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक युवासेनेचे कार्याध्यक्ष सिनेमा क्षेत्रातील नामवंत कलाकार नम्रता शिरोडकर नव्याने येणाऱ्या वडापाव सिनेमाची टीम अभिनेता मंगेश देसाई प्रसाद ओक यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कार्यक्रमाच्या प्रसंगी शुभेच्छा दिल्या यावेळी नागरिक गर्भा रसिकांनीही मोठ्या संख्येची इथे उपस्थिती लाभली सचिन मेराणी आणि जितेंद्र मेहता यांनी सर्वांचे स्वागत केले आणि आभार देखील मानले